आणि आजच्या निकालाच्या प्रक्रियेमध्ये जर ठाकरे गटाचे आमदार अपात्र झाले तर आमच्या प्रतोदाचा व्हिप त्यांना पाळावा लागेल, म्हणजे भरत गोगावलेंचा व्हिप पाळावा लागेल असं संजय शिरसाट म्हणतात. नाहीतर ते कायमचेच अपात्र होतील अशीही टिप्पणी त्यांनी केली आहे. अपात्र झाले म्हणजे जर का ठाकरे गटाचे आमदार अपात्र झाले तर त्यांना तातडीनं आमच्या बैठकांना सुद्धा यावं लागेल, हजेरी लावावी लागेल असंही शिरसाटांनी म्हटलंय.
पक्षासाठी नव्हे तर देशासाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिलेली आणि संविधान 16 नुसार एकनाथ शिंदेंचे 16 आमदार अपात्र झाले पाहिजे अशी त्यांना विश्वास वाटतो. आपल्यासोबत आमदार संजयजी शिरसाट आहे. शिरसाट साहेब, ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे आत्मविश्वास व्यक्त करतायत, काय वाटतं की कोण अपात्र होईल, कोण पात्र होईल? ते जे म्हणतायत देशासाठी हा निकाल महत्त्वाचा आहे, पक्षासाठी नाही, यावर तुमचं काय मत आहे?
हेच तर आम्ही सांगतोय. हा जो निकाल आहे हा या फक्त नार्वेकरांनी दिलेला निकाल महाराष्ट्रापुरता नाही आहे, तर देशाचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. आणि मला वाटतं हे भाग्य नार्वेकरांच्या नशिबी आलेलं आहे. म्हणून निकाल देताना आपण दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयात जर कोणी आव्हान जरी केलं तर तो कायम राहिला पाहिजे, या पद्धतीने हा निकाल लागला पाहिजे. संविधान जे म्हणतो त्या संविधानातल्या सगळ्या ज्या काही तरतुदी आहेत त्या परिपूर्ण त्याच्यात इन्क्लूड असल्या पाहिजेत आणि त्यानुसारच निकाल दिला पाहिजे, हे आमचंही मत आहे. परंतु संविधाननुसार म्हणायचं आणि निकाल आमच्याच बाजूने लागला पाहिजे किंवा निकाल आमच्या विरोधात लागेल असं जे काही दोन्ही साईडने बोलतात ना, त्याला आमचा आक्षेप आहे.
कारण की संजय राऊत देखील तुम्हाला म्हणतात की मॅच फिक्स आहे.
हे बघ, हरणारा माणूस हरला का तर तो मीच वाईट खेळलो हे सांगत नाही, तर समोरच्यांनी मॅच फिक्सिंग केलं असं सांगतो. अरे तू नीट खेळणार, तुला कोणी अडवलं होतं, तुम्हाला कोणते बंधनं होते, कशामुळे तुम्ही मागे जाऊ शकता असं तुम्हाला वाटतं? तर त्यांनी जे चुकी केलेल्या आहेत ते आता त्यांच्या लक्षात आलेले आहेत. आणि जर मग आपण चुक्या केल्या असतील, आपली विकेट आपल्याच हाताने जर घालवली असेल तर मग तुम्हाला दुसऱ्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार सुद्धा प्राप्त होत नाही.
तुमचा आत्मविश्वास असं सांगतोय की तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय की ठाकरेंचे आज आमदार अपात्र होतील, तर याला काय म्हणायचं? म्हणजे संविधानानुसारच अपात्र होतील की मॅच फिक्सिंग?
हे बघा, मग संविधानाचाच ना निकाल आमच्या बाजूने जर लागला, निश्चित ते 14 आमदार अपात्र होतील, करावंच लागेल तुम्हाला. 14 आमदाराला अपात्र हे करावंच लागेल, त्यांची आमदारकी रद्द होईलच आणि ती तातडीने होईल, कारण की ऑलरेडी त्याच्याबद्दलची एक रिट आमच्या विधानसभा अध्यक्षाकडे आहे. या निकालानंतर ती कारवाईचा तातडीने अंमलबजावणी करावी अशी आमची अपेक्षा आहे. आजचा निकाल जो महत्त्वाचा यासाठी आहे की ह्या त्रासातून आम्ही गेलेलो आहे. आरोप प्रत्यारोप हे संजय राऊतने निवडणूक आयोगावर आरोप केले, 2000 कोटी रुपये त्यांनी खाल्ले, काही बेसलेस आरोप. अनेक वेळाला मी आता पाहतो याच्यामध्ये प्रोसेसमध्ये त्या राहुल नार्वेकरवर इतका काही ते आरोप आणि त्यांना त्या दबावाचा तंत्र वापरायचा प्रयत्न केला आहे. एखाद्या माणसाला फ्रस्ट्रेशनमध्ये कसं आणायचं, नाही नाही राहुल नार्वेकर असे पक्ष बदललेले आहेत, ते असं करतील तसं करतील, मग ही कुठेतरी त्यांच्या मनावर काहीतरी बिंबवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ते लॉयर आहेत, त्यांनी कायदा पाहूनच निकाल द्यावा असं आमचं मत आहे. म्हणून आम्ही जे काही त्यांच्यासमोर दाखल केलेलं आहे किंवा ते हेअरिंगमध्ये जे काही बोललोय त्यानुसार हा निकाल आमच्या बाजून लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जर शिरसाट साहेब आपण पकडूया की तुमच्या बाजूने हा निकाल लागला आणि त्यांचे आमदार अपात्र झाले तर त्याच्या पुढची प्रक्रिया काय असेल? तुमच्या नेत्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे, तुमच्या प्रतोदची भूमिका महत्त्वाची असणार आहे, काय पुढे होऊ शकतं?
एक तर त्यांना अपात्र करावं लागेल किंवा त्यांना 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 आमच्यामध्ये मर्ज व्हावं लागेल, कारण की यानंतरचा व्हीप हा आमचा मुख्य प्रतोद हा त्यांना बजावणार आहे. मग तुम्हाला पार्टीचा आदेश मानावा लागेल, नसता तुम्हाला अपात्रतेचा जे काही निर्णय लागेल त्याला फेस करावा लागेल. मग त्यासाठी असलेले अनेक पर्यायसुद्धा आहेत. मग सुप्रीम कोर्टात जाणे किंवा काय करणे, दिलासा मिळेल नाही मिळेल,
अपात्र झाल्यानंतर त्या आमदारांना काय प्रक्रिया पूर्ण करावी लागेल? आपण काही बैठक बोलवू शकता का? काही व्हीप बजावू शकता का?
तेच तर सांगितलं ना. आमचे मुख्य प्रतोद जे आहे तातडीने एखादी बैठक जरी कॉल करायची असेल तर सर्वांना व्हीप बजवतील, त्या व्हीपनुसार त्यांना हजर होणं गरजेचं राहील.
हा व्हीप त्यांनाही लागू होईल,
त्यांना सगळ्यालाच लागू होईल, तो सगळ्याला लागू होईल. पक्षाच्या घटनेनुसार हा व्हीप त्यांना सर्वांना लागू होईल, त्यांना यावंच लागेल. जर आले नाही तर त्यांना अपात्र करण्याचे अधिकार सुद्धा पक्षाला असतात. म्हणून उद्या
समजा जर ते बैठकीला आले, त्यांनी जर व्हीप पाळला तर ते तुमच्यात मर्ज झाले असं समजा.
हो, त्याचा अर्थच असा होतो की त्यांनी आमच्यामध्ये मर्ज झालेले आहेत आणि मला मर्ज होण्यासाठी अनेक जण उत्सुक सुद्धा आहेत ना.
शिरसाट साहेब, ही बैठक बोलवली जाईल आज सायंकाळी ताबडतोब?
आता पहिला निकाल येऊ द्या, निकाल यायला किती वेळ लागतो, कालावधी लागतो हे आम्हालाही माहीत नाही, तुम्हालाही माहीत नाही. आता निकालाचं वाचन 4 वाजता सुरू होईल असं म्हणतात, मग तो किती वेळ कालावधी लागेल, त्याची प्रोसेस काय ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि ते प्रोसेस झाल्यानंतर मग त्या निकालाच्या अनुसरून निकाल फेवरमध्ये आहे, विरोधात आहे, कसा आहे, काय त्या त्रुटी आहेत का नाही आहेत का, या सगळ्या बाबी झाल्यानंतर मग आपले हे सगळ्या प्रोसेस सुरू होतील.
गुलाल, फटाके, बँड काय तयारी केली?
नाही, असं मला तरी असं वाटत नाही काही करायची गरज आहे, परंतु आता नक्की निकाल येऊ द्या, त्या वेळेला खऱ्या अर्थानं पाहिलं जाईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते संजयजी शिरसाट यांनी सांगितलं की जे अपात्र आमदार होतील त्या अपात्र आमदारांना एकनाथ शिंदे यांच्या प्रतोदचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल. एखादी मीटिंग जर बोलवण्यात आली तर त्या मीटिंगला त्यांना यावं लागेल. आणि संजय शिरसाट ज्या आत्मविश्वासाने सांगतायत की संविधानानुसारच उद्धव ठाकरे यांचे आमदार अपात्र होतील आणि ते अपात्र करावेच लागतील, कारण का ज्या चुका उद्धव ठाकरे यांच्या टीमकडून झालेल्या आहेत त्या सर्रासपणे आहेत आणि पूर्णपणे आत्मविश्वासाने सांगतायत संजय शिरसाट की हे आमदार अपात्र होतील म्हणजे होतील. त्यामुळे आता थोड्याच वेळात जो निकाल येईल त्यामध्ये काय होतंय हे नेमकं पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन रुपेश शेलारसह वैभव परब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.